नमस्कार, मी मनीषा, मनीषाच रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करते. आता लागलेल्या आहेत मुलांना शाळेला सुट्ट्या. त्या सुट्ट्या लागल्यामुळे घरात त्यांचा आता चालला आहे खूप सारा गोंधळ, खेळणं कुदणं आणि खेळकूद करून झाले की ते खूप दमतात आणि त्यांना लागते सारखी सारखी भूक आणि मग सारखं सारखं त्यांना जेवण नको असतं. म्हणून त्यांच्या छोट्या भुकेसाठी मी आज करणार आहे तिखट पुरी. तर 2 तिखट पुरी खाल्ली, पाणी पिलं तरी त्यांची छान छोटीशी भूक भागून जाते. त्यामुळे मी आज करणार आहे तिखट पुऱ्या. तर आता आपण करूयात. मी 3 ते 4 3 वाटी मोठ्या मोठ्या वाट्या होत्या, 3 वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे. तर आपण त्यात टाकूया अर्धा चमचा हळद. या पद्धतीने केल्या तर तुमच्या पुऱ्यांना खूप सुंदर रंग येतो. आणि आता टाकायचं आहे त्याला तेलाचं मोहन. अर्धी वाटी मोहन दिलेलं आहे, गरज पडली तर आपण पुन्हा टाकूया. आता हळद आणि तेल टाकून बेसन छान मिक्स करून घ्यायचं आहे. मोहन पूर्ण लावून द्यायचं आहे त्याला. मोहन छान लागून गेलं आहे, अशी मूठ पडते आहे म्हणजे छान मोहन लागलेलं आहे. अर्धी वाटी तेल बस झालं. खूप जास्त तेल टाकलं तर पुऱ्या तेल पितात आणि सारख्या तेलकट होऊन जातात त्या, आणि मग त्या टिकतही नाही. सुंदर मोहन लागून गेलं आहे. आता यात आपण टाकून देणार आहोत बेसन पीठ आहे, हे उग्र असतं म्हणून आपण त्यात टाकूया 4 चमचे लाल तिखट. हे तिखट खूप जास्त तिखट नाही आहे, मध्यम चवीचं आहे. थोडासा टाकायचा आहे हिंग. बेसनाच्या पदार्थांमध्ये आपण हिंग घातलं पाहिजे. आणि टाकूया आता चवीप्रमाणे मीठ. आणि टाकायचं आहे थोडंसं असं जिरं. आणि घालूया थोड्याशा ओवा, खूप जास्त पण नाही घालायच्या, ओवाने छान चव येईल. तर हे पुन्हा आपण मस्त मिक्स करून घेऊया. सर्व मिक्स करून घेतलं आहे छान. आता आपण याला थोडं थोडं पाणी टाकून भिजवायचं आहे. बेसन आहे हे, तर एकदम पटकन पाणी नाही टाकायचं, याला खूप कमी पाण्यात भिजवायचं. हळूहळू पाणी टाकून आपल्याला छान घट्ट गोळा मळून घ्यायचा आहे. असा गोळा मळून घ्यायचा आहे. खूप घट्ट नाही, खूप कडक नाही आणि लूज नाही. कडक मळला तर पुरीला तडे जातील, मऊ मळला तर पुऱ्या मऊ होतील. त्यामुळे असा मळून घ्यायचा आहे सुंदर, तुम्ही पाहू शकता. आणि आता आपण याला थोडंसं तेल लावून घेऊया आणि एक 5 मिनटासाठी आपण असं झाकून ठेवूया. फक्त 5च मिनटं, लगेचच पुऱ्या करायला घ्यायच्या आहे.
चला, आपल्याला अजून तिखट पुऱ्या करायच्या आहेत. गोळा छान मऊ झालेला आहे, तुम्ही पाहू शकता. तर थोडासा गोळा मी याचा तोडून घेणार आहे. आता आपण याला छान रगडून मगडून लाटून घेऊया. पोपाटवर पण याला छान असं रगडून घ्यायचं आहे, म्हणजे पुरी आपली खूप सुंदर येईल. तर आपण थोडंसं बेसन पीठ लावून याला मस्त पूर्ण पोळपाटभर लाटून घेऊया. आपला गोळा इतका छान झालेला आहे म्हणून आता जास्त पिठाची पण गरज नाही आहे, थोडंच पीठ लागतं. असं पोळपाटभर लाटून झालं की आपण कुठलंही एखादं झाकण घ्यायचं आहे गोल आणि त्याच्याने छान गोल गोल पुऱ्या करून घ्यायच्या आहे. म्हणजे एका मापाच्या अशा सुंदर पुऱ्या तयार होतात आणि खूप जाड नाही, खूप बारीक नाही, आपल्याला अशी ही पुरी लाटून घ्यायची आहे. तुम्ही पाहू शकता, सर्व पुऱ्या आपण तयार करून घेऊया. सर्व पुऱ्या मी लाटून घेतलेल्या आहे, कारण की ना तळायला खूप कमी वेळ लागतो आणि तेलही तापत ठेवलं आहे. आपण लगेचच तळून घेऊया. तेल पूर्ण तापल्यावर गॅस कमी करून द्यायचा आहे आणि हळूहळू पुरी सोडायची आहे. मस्त टम्मा फुगून आल्या टाकल्याबरोबर, खूपच सुरेख, मस्तच. तिखट पुरी आपल्याला मीडियम फ्लेमवरच तळायची आहे, म्हणजे ती पोटात कच्ची नको राहायला आतमधून आणि खरपूस लागली पाहिजे खायला. सुंदर होत आहेत पुऱ्या आपल्या. खूप जास्त लाल काळा नाही करायचं, मीडियम फ्लेमवर छान खरपूस भाजून घेऊ, तळून घेऊ. झाल्या आता काढून घेते. आपल्या बेसनाच्या तिखट पुऱ्या सर्व तळून झालेल्या आहे, अतिशय सुंदर झालेल्या आहे, चविष्ट झालेल्या आहे. तिखट आणि मिठाचं प्रमाण पण अतिशय योग्य प्रमाणातच आपण टाकलेलं आहे. खूप तिखट नाही झालेल्या, खूप फिक्या नाही झालेल्या आणि रंग तो खूपच सुंदर आलेला आहे. तुम्ही पाहू शकतात किती सुरेख झाली पुरी, अतिशय छान, अगदी आवडेल तुम्हाला अशी झालेली आहे. आजची पुरीची रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून नक्की कळवायचं आहे. रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट करायला विसरू नका. चॅनलला नवे असाल तर पटकन सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला अशाच नव्या जुन्या रेसिपी पाहायला मिळतील. Thank you.